भर रस्त्यात माजी नगरसेवकाला मारहाण, शिंदे गटाच्या महिला कार्यकर्त्यांचा आक्रमक पवित्रा. कल्याणच्या अहिल्याबाई चौक परिसरात शिवसेना शिंदे गटाच्या माजी नगरसेवकाला भर रस्त्यात मारहाण झाल्याची घटना घडली आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला असून स्थानिक राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. माजी नगरसेवक मोहन उगले यांना मारहाण करणाऱ्या महिलेचं नाव राणी कपोते असं असून, त्या शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्ते असल्याची प्राथमिक माहिती आहे. मात्र शिंदे गटाच्या इतर महिला कार्यकर्त्यांनी या घटनेचा तीव्र निषेध केला. प्रत्यक्षदर्शीच्या माहितीनुसार, माजी नगरसेवक मोहन उगले हे आपल्या नेहमीच्या राजकीय दौऱ्यावर असताना अहिल्याबाई चौक येथे त्यांना अचानक राणी कपोते यांनी अडवलं आणि त्या वाद झाला. त्यानंतर काही क्षणातच या महिलेने त्यांच्यावर हात उचलला. हे पाहून परिसरातील नागरिक तसेच इतर पक्षांचे कार्यकर्ते घटनास्थळी जमले. या घटनेदरम्यान मोठ्या प्रमाणात गोंधळ उडाला आणि काही काळासाठी वाहतूक व्यवस्था देखील विस्कळीत झाली. स्थानिक पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. या घटनेनंतर शिवसेना शिंदे गटाच्या महिला कार्यकर्त्यांनी तीव्र संताप व्यक्त केला. राणी कपोते या आमच्या पक्षाच्या अधिकृत कार्यकर्त्या नाहीत. आमच्या नगरसेवकाला भर रस्त्यात मारहाण होणं आम्ही सहन करणार नाही. जर पोलिसांनी या प्रकरणी कठोर कारवाई केली नाही तर आम्ही कोणत्याही स्तरावर उत्तर देऊ, असा थेट इशारा महिलांनी पोलिसांना दिलेल्या निवेदनाद्वारे दिला. या घटनेनंतर कल्याणमध्ये राजकीय वातावरण तापलं असून शिवसेना शिंदे गट आणि विरोधी पक्ष यांच्यात आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडतायत. काहींनी हे घडलेलं प्रकरण राजकीय कट असल्याचं सांगितलंय, तर काहींनी घटना पूर्वनियोजित असल्याचा दावा केला. सध्या या प्रकरणी कल्याण बाजारपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. पोलिसांनी प्राथमिक चौकशीत या घटनेचा व्हिडिओ आणि प्रत्यक्षदर्शीची साक्ष घेतली आहे. पोलीस अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार, राणी कपोते आणि मोहन उगले यांच्यात काही दिवसांपूर्वीच काही वाद झाल्याची चर्चा होते. मात्र त्याची अधिकृत पुष्टी झालेली नाही. तसेच पोलिसांकडून संबंधित महिलेकडून अधिक चौकशी केली जाते.
काल मोहिंदर सिंग काबूल सिंग ते लाल चौकी स्मशानभूमी इथे फडके मैदान, जे आपले नगरसेवक आहेत मोहन उगले, ते 10 टर्म 2 टर्मचे नगरसेवक आहेत. तिथे 10 वर्ष ते नगरसेवक आहेत आणि आमदार निधीतून रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाचं काल उद्घाटन होतं. फडके शिंदेमळा इथे भूमिपूजन होतं आणि त्यावेळेस राणी कपोते म्हणून जी मुलगी आहे तिने येऊन तिथे धिंगाणा केला की हा निधी मी उपलब्ध केला, परंतु तो आमदार निधी आहे आणि निधी हा नगरसेवकांना दिला जातो, म्हणून वार्डाचे नगरसेवक म्हणून मोहन उगले साहेबांनी तिथे पाठपुरावा केला, आमदार निधी उपलब्ध केला आणि विकास कामं तिथे चालू केली. प्रत्येक वेळेस ही व्यक्ती तिथे आडकाठी आणण्याचा प्रयत्न करते, म्हणजे प्रत्येक व्यक्ती वेळेस मोहन उगले यांना ही मुलगी जी आहे ही त्रास देण्याचा प्रयत्न करते गेले कित्येक दिवस. आणि आज तर एकदमच विघटित प्रकार केला की आम्ही आमदार साहेबांकडे, मी स्वतः होती, मोहन उगले साहेब होते, त्यांच्या प्रभागातील काही पाण्याचा प्रश्न होता म्हणून काही महिला तिथे आलेला, कोणीतरी पाण्याची लाईन टाकून देत नव्हतं जागे मालक, म्हणून मग आमदार साहेबांनी सांगितलं तुम्ही बाजारपेठला तक्रार करा आणि पाण्याची लाईन, लोकांना पाणी मिळायला पाहिजे, पाण्याची लाईन टाकून घ्या. म्हणून त्या सगळ्या महिला आणि मोहन उगले नगरसेवक हे बाजारपेठ पोलीस स्टेशनला गेले दुपारी 1:30 वाजता, माझ्यासमोरच गेले. मी जोपर्यंत 1:15ला घरी पोचते 2:30पर्यंत, तर तिथे कळालं की उगले साहेबांना मारहाण केली. ते बाजारपेठ पोलीस स्टेशनवरनं महापालिकेत जात होते तक्रार नोंदवून आणि तहान लागली म्हणून अहिल्याबाई चौकामध्ये एक स्टॉल आहे, तिथे ते उभे राहिले पाणी पिण्यासाठी. ही मुलगी पाठलागच करत होती वाटतं मारण्याच्या, राणी कपोते.
राणी कपूर बोल डायरेक्ट. हां,
राणी कपोते ही पाठलागच करत होती. तिने डायरेक्ट तिथे ते पाणी प्यायला थांबल्यानंतर त्यांच्यावर डायरेक्ट अटॅकच केला. डायरेक्ट तिने मारायला सुरू केली, कारण मोहन उगले यांचं बायपास झालेलं आहे, दोन्ही डोळ्यांची सर्जरी झाली आहे. तिने अगदी डोळ्यावर इतके फटके मारले की त्यांची डोक्यावर मारले, जी दिसण्याची नस आहे ना ती कमकुवत झाली असं डॉक्टरांनी सांगितलं आहे.
डोक्यावर मारले
आणि त्यांना आता भिडे हॉस्पिटलला रुक्मिणीबाईला नेल्यानंतर तिथे ॲडमिट करून नाही घेतलं, म्हणून जास्त त्यांना त्रास झाल्यामुळे, सिरियस झाल्यामुळे त्यांना भिडे हॉस्पिटलला ॲडमिट केलेलं आहे. आत्ता ते ॲडमिट आहे. तर आम्ही महिला आघाडीच्या वतीनं, ती आमच्या पक्षाची कार्यकर्ता नाही आहे, कारण पक्षात नाही, ती आधी उबाठाची होती.
नाही, पक्षातच घेतलेलं नाहीये,
उबाठातून ती बऱ्याच दिवसापासून प्रयत्न करते की आमच्या शिवसेनेत घेण्याचं, परंतु आम्ही तिला शिवसेनेत तिचा प्रवेशच घेतला नाही आहे. त्याच्यामुळे ती आमच्या पक्षाची कार्यकर्तीसुद्धा नाही आहे. परंतु नेहमी ती सांगते, शिंदेसाहेबांचं नाव घेते, खासदार श्रीकांत शिंदेंचं नाव घेते की मी ह्या पक्षाची कार्यकर्ते, परंतु ती महिला आघाडी जिल्हा संघटक म्हणून सांगते की आम्ही तिचा प्रवेशसुद्धा घेतलेला नाही. ती चुकीचा मिसगाईड करते, सर्व लोकांना चुकीचा मेसेज पोचवते की मी शिंदे शिवसेनेची कार्यकर्ते आहे, परंतु ती आमच्या पक्षाची कार्यकर्तीसुद्धा नाही आहे. आणि याच्यानंतर उगले साहेबांना जर आमच्या नगरसेवकाला जर मारहाण अशी होत असेल, याच्यानंतर हे खपून घेतलं जाणार नाही.
एका महिलेकडून.
बाजारपेठ पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे, असा ACP साहेबांची चर्चा केली. DCP साहेब थोडे मिटिंगमध्ये आहे, तर आम्ही तासाभराने पुन्हा निवेदन द्यायला येणार आहोत. कारण अशी दादागिरी आणि उद्या तूच मारहाण करणार आणि तूच विनयभंगाचा गुन्हा दाखल करायला, तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. ही विकृती आहे एक प्रकारची, ही थांबली पाहिजे. म्हणून आम्ही महिला आघाडीच्या वतीनं निषेध करतो आणि साहेबांना निवेदन देऊन तिच्यावर कारवाई करा असं आम्ही सांगू. म्हणजे काही चूक कडवय म्हणजे तिने जर मोहन उगले या नगरसेवकांनी काही नसताना त्यांना उगीच जर मारहाण कोण करत असेल तर शिवसेनेची महिला आघाडी असं चुकीच्या कामाला सपोर्ट करणार नाही आणि खपून घेणार नाही.
कडक कारवाई.
या तिच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
तिच्यावर कारवाई झाली पाहिजे तीव्र.
तीव्र निषेध करतो.
आम्ही तीव्र निषेध करणार आणि साहेबांकडून तिच्यावर कारवाई करण्याची मागणी, तिच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे असं आम्ही साहेबांना सांगू.
अशी प्रत्येक स्त्री उठेल आणि पुरुषाला मारेल,
कुणालाही मारेल पुरुषाला, ते चालणार नाही.
कारण ज्या पद्धतीने एक स्त्री आपलं स्त्रीत्वाचं भांडवल करून एका पुरुषाला जीवे मारण्याचा प्रयत्न करते, हे योग्य होणार नाही आणि ते आम्ही उघड्या डोळ्याने बघत बसणार नाही. एवढी आमचा आज एवढा सूर आहे ना की निषेध नाही, वेळ पडली तर आम्ही महिला आघाडी कुठल्या स्तराला जाऊ शकते हे आम्ही दाखवून देऊ.
क्या आप इंटीरियर के बारे में सोच रहे हैं पर डिज़ाइन फाइनल नहीं कर पा रहे? होम इंटीरियर या ऑफिस इंटीरियर, किसी भी डिजाइन आइडिया को रियलिटी में कैसे बदले, आज हम ये जानेंगे इंडस्ट्री एक्सपर्ट्स से.
हमारी कंपनी जो है डिज़ाइन ब्यूरो, उसमें interior designing, renovation और architectural design, landscaping and renovation, furnitures, ये सारे जॉब्स हमारे यहाँ होते हैं और <clears throat> पिछले 20 साल से हम लोग इस फील्ड में हैं और इसमें 2 से 3 कैटेगरी आप इसको डिवाइड कर सकते हैं, <clears throat> जिसमें कि हम रेसिडेंशियल बोलते हैं, कमर्शियल बोलते हैं और रिनोवेशंस बोल सकते हैं. बेसिकली क्लाइंट्स की नीड्स को अंडरस्टैंड करना, सो नीड बेस्ड एनालिसिस हमारे यहाँ होता है. सो क्लाइंट्स के लिए हम लोग परफेक्ट इसलिए हो जाते हैं या हम उनके लिए दोबारा या किसी क्लाइंट्स के लिए हम चौथी बार काम कर रहे हैं because of their confidence with us, कि वो हमारे ऊपर रिलाई करते हैं.
हम लोग अमित को पहले से ही जानते थे, तो उनको हमने बुला के उनको जो स्ट्रक्चरल यहाँ पे ब्रिक्स वर्क चल रहा था तभी से उनको कांटेक्ट किया, उनको जगह दिखाई, उनको स्पेस डिजाइन करने के हिसाब से कांटेक्ट किया, उन्होंने डिजाइन बना के दिया काफी अच्छा. जो भी मीन्स उसमें जो भी चेंजेस थे उनको वर्कआउट किया हमने. जो जब जब जो जो मटेरियल लेना था वो साथ में हमारे आए, सिलेक्शन के लिए आए वो जो भी सारा सिलेक्शन उन्होंने काफी अच्छे से करवाया. जो भी उसके बाद में जो एक्सपेक्ट था उससे ज्यादा बेटर ऑफिस उन्होंने बनवाया.
कि बजट अगर आपका लिमिटेड है तो लिमिटेड बजट में भी आप एक अच्छा इंटीरियर कर सकते हैं, ये हमारा विश्वास है और हमारे क्लाइंट्स के लिए हम वही दे रहे हैं और उसी से हमारा क्लाइंटल बड़ा है. और हर क्लाइंट की एक अलग स्टोरी होती है, उनका एक अलग रिक्वायरमेंट्स होता है. कई बार ये सारा मिस आउट हो जाता है, हम अपने डिजाइन उन पे लादते हैं, वो नहीं होना चाहिए. उनको क्या चाहिए वो हम डिलीवर कर सकते हैं, बस वो उनके बारे में हमको समझना पड़ेगा. तो हमारे इसमें हम एक ही बोलते हैं कि ड्रीम कम्स ट्रू. आप ड्रीम देख रहे हो, हम उनको फुलफिल करेंगे, वो हमारी रिस्पॉन्सिबिलिटी है.